सर्वांसाठी एक महत्वाची गोष्ट झालेली आहे, navodaya vidyalaya आता नववी साठी जे फॉर्म ओपन झालेले आहे त्याची लास्ट डेट होती बावीस तारीख, बावीस सप्टेंबर, परंतु ही डेट आता वाढलेली आहे. येणाऱ्या सात दहा दोन हजार पंचवीस, सात ऑक्टोबर पर्यंत आपण हा फॉर्म भरू शकता. याचा फॉर्म कसा भरायचा डिटेलमध्ये आपला ऑलरेडी व्हिडिओ याच्या पाठीमागे आलेला आहे, पाठीमागे आपण खाली स्क्रोल करून पाहायला मिळेल आपल्याला फॉर्म डिटेलमध्ये कसा भरायचा आहे. जे मुलं इयत्ता आठवीला यंदा आहेत त्यांना ही परीक्षा देता येते. ज्या वॅकन्सी जागा आहेत त्या किती आहेत, कशा आहेत, काय सगळं त्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये शेअर केलेलं आहे. तो आठवीमध्ये जे विद्यार्थी आहेत आणि ज्यांना नवोदय विद्यालयासाठी ही परीक्षा द्यायची आहे, फॉर्म भरायचा आहे, ते भरू शकता. सात तारखेपर्यंत मुदत वाढलेली आहे. फॉर्म भरत असताना आपल्याला कोणतेही डॉक्युमेंट सध्या लागणार नाहीये. डायरेक्टली आपल्या विद्यार्थ्याचा फोटो, पालकांची सही, विद्यार्थ्याची सही या गोष्टी घेऊन जायच्या आणि लगेच फॉर्म सबमिट करू शकता. तर एक संधी आपल्याला उपलब्ध झालेली आहे, पुढे डेट वाढलेली आहे. आणि आता जो फॉर्म आहे तो कसा भरायचा आहे याचा ऑलरेडी आपला व्हिडिओ पाठीमागे आहे, तो एकदा बघू शकता. आणि या नवोदय विद्यालयात नववीसाठी आपले डेली लाईव्ह क्लास चालू आहेत, यासाठी आपलं झूम ऍप वरूनही चालू आहेत आणि आपल्या मोबाईल ऍप मध्ये पण चालू आहेत. तर दोन्ही माध्यमातून हे क्लास कसे आहेत, एक मिनिट. तर आपले M S K class app हे ऍप तुम्ही लगेच डाउनलोड करू शकता. याच्यामध्ये आपल्याला हे सर्व क्लासेस याच्यामध्ये एकशे नव्याण्णव पासून आपल्याला लाईव्ह क्लास जॉईन करता येणार आहे. पर्सनली आपला झूम लाईव्ह क्लास जॉईन करायचा असेल तोही करू शकता. त्याच्यामध्ये नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला सगळेच कोर्सचं ऍक्सेस मिळणार आहे. दहा दिवस झूम मध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स करता येणार आहे आणि पुढे ते कंटिन्यू करायचं नाही कारण ते डिसिजन आपल्याला नंतर घेता येतं. अशा पद्धतीचा क्लास आपला महाराष्ट्रामधला एकमेव या प्रकारचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एकशे नव्याण्णव पासून डेली लाईव्ह क्लासेसचे पण हे आपल्या जे काही navodaya vidyalaya आहे, सैनिक स्कूल आहे, कोणत्याही प्रकारचे आपण क्लासेस जॉईन करू शकता. हे ऍप्लिकेशन आपलं न्यू लॉन्च झालेलं आहे, त्याच्यामुळे ही ऑफर ही काही दिवसांपुरती आहे. Navodaya Vidyalaya, Sainik school, military school कोणत्याही स्पर्धा परीक्षांची माहिती अशीच मिळत राहण्यासाठी आताच आपण चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये.